महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथ शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि अजितदादा पवार यांच्या आशीर्वादाने आपल्या ह्या जिल्ह्याचे पालकमंत्री आणि बांधकाम मंत्री सन्माननीय रवींद्र चव्हाण साहेब यांच्यामुळे आज बजेटमध्ये ऐंशी कोटी आणि हॅममध्ये अकराशे कोटी असे एकूण बाराशे कोटी रुपये भिवंडीपासून मनोरपर्यंतच्या रस्त्याच्या कॉन्क्रिटीकरणासाठी मंजूर झाले. त्याची प्रशासकीय मान्यताही मिळालेली आहे आणि लवकरच याचं टेंडर निघून हे काम सुरू होईल. खऱ्या अर्थाने मी मगाशी भाषणात सांगितल्याप्रमाणे हा रस्ता कॉन्क्रीटचं होणं म्हणजे फक्त रस्ता कॉन्क्रीटचा झाला असं नाही, तर आपल्या गोरगरीब आमच्या विधवा भगिनी ज्या झालेल्या आहेत त्यांच्यानंतर पुन्हा कोण होऊ नये, खऱ्या अर्थाने त्या कुटुंबाला वाचवण्याचं काम झालं, त्यांचं कुंकू शापित ठेवण्याचं काम झालं. आणि म्हणून मी रवींद्र चव्हाण यांना विशेष धन्यवाद देईन आणि लवकरच ही प्रतीक्षा संपेल. जवळजवळ दीड एक वर्षामध्ये हे काम पूर्णत्वास जाईल अशा प्रकारची शाश्वती मंत्री महोदयांनी दिलेली आहे. याच्यासाठी मी या लोकसभा क्षेत्राचा खासदार म्हणून, शांताराम मोरे आमदार म्हणून आम्ही प्रयत्न केले, परंतु इथली गोरगरीब जनता कुठल्याही पक्षाचा माणूस असेल, तो काँग्रेसचा असेल, राष्ट्रवादीचा असेल, मनसेचा असेल, बीजेपीचा असेल, श्रमजीवी संघटना असेल, कुणबी सेना असेल, या सगळ्यांनीही हा रस्ता कॉन्क्रीटचा होणं, सुस्थितीत राहणं याच्यासाठी सगळ्यांनी प्रयत्न केले. त्या सगळ्यांचं त्याच्या पाठीमागे स्नेह असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही, कारण प्रत्येक माणसाची भावना अशीच होती, राजकारणाच्या पलीकडे जाऊन ह्या रस्त्याचं काम होणं गरजेचं आहे. आणि आज तो दिवस आपल्याला प्रत्यक्ष बघायला मिळत आहे. ते निश्चितपणाने या जनतेसाठी हा सुखकर क्षण आहे असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही.
पण ते कुठपर्यंत आलेलं आहे?
तर चौकशी मी करत नाही, चौकशी राज्य सरकारचा विषय, बांधकाम मंत्र्यांनी त्यांच्या भाषणात सांगितलं, याचं उत्तर ते जास्त चांगल्या पद्धतीने देऊ शकतात.
पण ते सगळे तुम्हाला टार्गेट करतात की खासदारांनी काय केलं नाही म्हणून.
मी आपल्या माध्यमातून परत एकदा सांगतो की कोणीही या लोकसभा क्षेत्रातला विरोधातला कोणीही एका व्यासपीठावर तुम्ही बोलवायचं, माझी तयारी आहे. मी या दहा वर्षात काय केले ते मी सांगतो. असं आहे की आता काही लोकांना दिसत नाही डोळ्यांनी, म्हणून आम्ही काही व्हिडिओ बनवलेत. आता निदान ऐकून तरी कानावर जाईल की हे झालेलं आहे. ही कामं केलेली जर आपण मोजत बसलो ना, खरंच सांगतो तुम्हाला, दीड तास जाईल कामं मोजायला. एवढी कामं केली, ही कामं आम्ही केली, त्याचं वाट लावण्याचं कामच केलेलं आहे. त्याच्यामुळे तुम्ही करता ती कामं कुठली आहेत, कोणी केलेत?
कोणी मंजूर केलेत काम? मी मगाशी सांगितलं, मागच्या अडीच वर्षात अडीच पैशाचंही काम मंजूर नाही झालं, त्या सरकारने केलं. उलट आम्ही जी मंजूर केलेली कामं होती त्याला स्थगिती देण्याचं त्या सरकारने केलं. म्हणून
भिवंडी वाडा मनोर मार्गावरती जे अपूर्ण ब्रिज आहेत नदीवरचे, ते सुद्धा याच्यामध्ये अ, कामं आहेत की त्या त्याचं सुद्धा रखडून राहील काम?
नाही, ते आता मला डिटेल त्याच्यातलं माहीत नाही, पण मला वाटतं की आता डी पी आर बनवताना त्या सगळ्याच गोष्टींचा समावेश त्याच्यामध्ये असावा, कारण ही शेवटी यंत्रणेचं काम आहे. त्याच्यामध्ये ब्रिज आहे नाही आहे हे बघणं यंत्रणेचं काम आहे. पण एवढ्या मोठ्या प्रमाणात निधी ही मंजूर झालेली आहे, त्याच्यामध्ये शंभर टक्के ते ब्रिज असेल. तो अडला असेल तर कदाचित काय फॉरेस्टमुळे अडलाय की काय हेही मला माहीत नाही. ते आपण त्याची चौकशी करून त्याच्यावर भाष्य केलं पाहिजे.
एक सुप्रीम कंपनीचा अ, जो प्रश्न होता तो आता निकाली लागला आहे.
नाही, त्यांचं लिटिगेशन आहे, त्याच्यामुळे हॅममध्ये हा रस्ता मंजूर करताना सन्माननीय बांधकाम मंत्री.